स्वयंपाकघरात अनेक गोष्टींचा वापर हा केला जातो. मुख्य म्हणजे भांड्यांशिवाय किचन अपुरं आहे, हो ना? किचनमध्ये विविध प्रकारच्या धातूंची भांडी आपल्याला दिसतात. पातेलं, प्लेट्स, ताट, वाट्या, चमचे यासह पक्कड, ज्याला काही जण चिमटा असं सुद्धा म्हणतात. स्वयंपाकघरात चिमटा असणं देखील फार गरजेची वस्तू आहे. भांडं गरम असेल तर चिमट्याच्या मदतीने आपण भांडं, जे गरम भांडं आहे ते उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवू शकतो. पण त्यासाठी चिमट्याची पकड घट्ट असणं फार गरजेचं आहे. जर चिमटा सैल असेल तर भांडं हातातून निसटून निसटून जाऊ शकतो, ज्यामुळे आपल्याला हाताला चटका किंवा तर इजा होऊ शकते. काही ठिकाणी चिमट्याला सांडशी असं सुद्धा म्हणतात. जर आपल्याला घरातील सांडशी खराब झाली असेल आणि तुम्हाला कळत नसेल की नेमकी कोणती सांडशी आपल्याला ठेवायला हवी आहे, तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला आज सोपे 3 ऑप्शन्स मी सांगणार आहे, पाहूयात व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिले स्टेनलेस स्टील सिंपल सांडशी. जर आपल्याला स्टेनलेस स्टीलची पकड हवी असेल ना, तर रोजच्या वापरातील ही सांडशी पकडण्यासाठी सोपी असते आणि अशी सांडशी इझिली प्रत्येकाच्या घरात दिसून येते. शिवाय स्टेनलेस स्टील असल्यामुळे त्याला गंज देखील लवकर पकडत नाही. तुम्हाला मार्केटमध्ये 130 रुपयांपासून अशा पद्धतीच्या सांडशी पाहायला मिळतात. दुसरं, किचन ग्रीप स्टेनलेस स्टील पकड. बऱ्याचदा पकड हातातून किंवा तर भांड पकडताना ती निसटत जाते. अशा वेळी हाताला चटका देखील बसू शकतो. जर तुम्हाला दुतोंडी सांडशीचा वापर करायला जमत नसेल तर एकदा किचन ग्रीप स्टेनलेस स्टीलची जी पकड असते ना, ह्याचा वापर करून बघा. याच्या पुढील बाजूच 4 दात असतात, त्यामुळे भांड पकडताना ते निसटत नाही. या सांडशीचा अधिक वापर तुम्हाला गावाकडच्या गृहिणी करताना दिसतील, कारण यामुळे चुलीवरचं भांड आहे ते पकडण्यासाठी सोपं जातं. यासाठी तुम्हाला 150 रुपयांपासून किंमत मार्केटमध्ये मोजावी लागते. तिसरं, स्टेनलेस स्टील चिमटा. स्टेनलेस स्टीलचा चिमटा हवा असेल ना, तर एकदा ही सांडशी नक्की पहा, जी तुम्हाला स्क्रीनवर दिसते. ह्याची डिझाईन इतर चिमट्यापेक्षा वेगळी असते. शिवाय ह्याची पकड देखील घट्ट असते. शिवाय स्टेनलेस स्टील असल्यामुळे यावर गंज लवकर चढत नाही. वर्षानुवर्ष ही पकड उत्तमरित्या टिकून राहते. यात विविध डिझाईन सुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. आता हे तर झाले काही ऑप्शन्स, पण तुम्ही तुमच्या आवडीने आणि कम्फर्टनुसार सांडशी नक्कीच विकत घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. विषय सुद्धा कमेंट करून सुचवत राहा, ज्यावर तुम्हाला असे अमेझिंग व्हिडिओज पाहायला आवडतील. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामवर जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.